नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेचा पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सतरा वर्षापूर्वी एक गोष्ट घडलेली आहे जी आजही अपूर्णच आहे. त्या गोष्टींमुळे एका आईला मुलीपासून दूर राहावं लागलं. एवढंच नाही तर एका आजीला नातीची ओळख हरवली आणि एका स्त्रीने सूड घ्यायची शपथ घेतली. आज ह्या सगळ्या गोष्टींचा शेवट होणार आहे. हे सगळं बघण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की कमळी आणि सरोजा यांची भेट एक अनपेक्षित वळणावरती होणार आहे. सरू मुंबईत कमळीला वाचवायला आलेली आहे, पण त्याचवेळी कमळीची आई भेटली नाही तर चालेल असा विचार आई कामिनी करत असते आणि कामिनी घातपात करण्यासाठी पोचलेली आहे. कमळीला वाचवायला सरू आलेली आहे, पण त्याच वेळेला कमळीची अन्नपूर्णाशी भेट होते आणि गौरीही समोर येते. गौरीने अन्नपूर्णाला कधीच पाहिलेलं नसतं, पण अन्नपूर्णाने फोटो पाहिल्यामुळे ती तिला ओळखते. बंड्या ओळख करून देतो आणि जबरदस्त खुलासा होतो. तर आपण बघतो की भागाच्या सुरुवातीला कमळीला भेटायला आलेली आहे सरू आणि बंड्या तिला कसा घेऊन आला आणि बंड्या सरूला आधी अन्नपूर्णाकडे का नेलं आणि हे सगळे प्रश्न उलगडताना आपल्याला दिसणार आहे. आणि कामिनीचं डोकं फोडलेलं आहे कमळीने. इकडे अनिका आपल्या आजीला कॉल करते, म्हणजेच कामिनीला कॉल करते आणि अनिका म्हणते, आजी मी कबड्डीला मॅच खेळायला चाललेले आहे आणि मला तुझा आशीर्वाद पाहिजे. तेव्हा कामिनी म्हणते की माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायम आहे, पण सांग त्या कमळीच्या आईचं काय केलंस? तेव्हा कामिनी म्हणते, त्याची तू चिंता करू नकोस, तिचं काय करायचं आहे ते मी बघते, तिचा पत्ता माझ्याकडे आहे आणि आता तू एकच काम कर, कमळीला तिकडे हरव, मी तिच्या आईला धमकी देते, नाहीतर तिला तिथेच संपवते. सरू हे सगळं ऐकत असते. ती मनाशी ठरवते की नाही, काहीही झालं तरी मला माझ्या कमळीला वाचवायला जायलाच पाहिजे. आणि ती वर्षाला विचारते, बंड्या कुठे आहे, मला त्याला भेटायचं आहे. वर्षा सांगते, बंड्या गावात आहे. सरू धावतच बंड्याला भेटायला जाते. बंड्या म्हणतो, सरू काकी तुलाच भेटायला मी येत होतो. सरू म्हणते, का बरं रे? तेव्हा ते म्हणतो की बंड्या म्हणतो की मी ऋषी सरांना कॉल केला होता, आज कमळीची कबड्डीची फायनल मॅच आहे. आणि सरू म्हणते, फायनल? बंड्या म्हणतो, हो, आणि माहीत आहे का ती अनिका कॉलेज ट्रस्टीची मुलगी आहे आणि तिच्यासोबत ती खेळणार आहे.
तेव्हा सरू घाबरते आणि सरू म्हणते की बंड्या मला घेऊन जाशील का लगेच? बंड्या म्हणतो हो काकी, पण तू एवढ्या घाईत का आलेली आहेस आणि का घाबरली आहेस? तेव्हा सरू म्हणते का ती कामिनी नावाची नालायक बाई आहे ना, ती माझ्या मुलीच्या जीवावरती उठलेली आहे, मला माझ्या कमळीला वाचवायलाच पाहिजे. बंड्या म्हणतो हो, पण ती कामिनी इथे आधी आली होती आणि कोणत्या तरी गौरीचा शोध घेत होती. बंड्या म्हणतो खरं सांगतो? तेव्हा हीच ती जिने आपल्या कमळीला कबड्डीत हरवायचा प्रयत्न केला होता, हीच आपली जमीन घेणार होती, खूप काही केलं आहे तिने. सरू अजूनच गोंधळते. सरू म्हणते बंड्या काहीही विचार करू नकोस, मला आत्ताच्या आत्ता घेऊन चल. तेव्हा बंड्या म्हणतो चल मलाही जायचंच आहे, सरू ऋषी सरांनी सांगितलं आहे की येऊन जा म्हणून, जर प्रॅक्टिसला नाही आलात तर डायरेक्ट फायनलला या, कारण ऋषी सरांची तब्येत पण बरी नाही आहे. दोघंजणं तेव्हाच निघतात आणि त्याचवेळी कबड्डीची मॅच पण इकडे सुरू होते. कमळीची प्रायमरी मॅच सुरू होते आणि ती जिंकते. इकडे अनिका पण तिची मॅच जिंकते. दोघीजणं सेमीफायनलला पोहोचतात. प्रेक्षक कमळीच्या खेळाचं कौतुक करत असतात. प्रेक्षक म्हणतात ही गावावरून आलेली मुलगी कोण आहे, खरंच खूपच ग्रेट आहे. अनिकाला हे सगळं ऐकून सहनच होत नाही. ती तिच्या आजीला कॉल करते. तेव्हा अनिका म्हणते आजी ही कमळी फायनलपर्यंत पोहोचलेली आहे, तिचा परफॉर्मन्स पाहता मला नाही वाटत की मी जिंकू शकेल. तेव्हा कामिनी म्हणते तू चिंता करू नकोस, मी आलीच. तेव्हा काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबतच आहे. कमळीचे हातपाय तोडून टाकते आणि मग ती कशी जिंकते आणि कशी खेळते ते मी बघेलच. तेव्हा फायनल मॅचला दिवस असतो आणि कमळी मंदिरात जाते. तिच्यासोबत अन्नपूर्णा पण असते. बंड्या फोन करतो आणि कमळी व सरूची भेट घडवतो. कमळी आनंदाने म्हणते आई तू आलीस, माझी मॅच बघ ना, तू पाहणार आहे ना? सरू डोळ्यात पाणी आणते आणि म्हणते बाळा मला आनंद झाला असता, पण मी तुला न्यायला आलेली आहे, मॅच बघायला नाही. तेव्हा कमळी म्हणते मी तुझ्यासोबत कुठेही येणार नाही, मला ही मॅच जिंकायचीच आहे, माझ्या टीमसाठी, ऋषी सरांसाठी. सरू म्हणते तुला कळत नाही का, कामिनी तुझ्या जीवावरती उठलेली आहे. कमळी म्हणते आई ती काय करणार, अन्नपूर्णा आजी माझ्यासोबत आहेत आणि माझ्यासाठी ही मॅच फक्त माझ्यासाठी नाही तर माझ्या मैत्रिणींसाठी आहे. जर का मी हे मॅच नाही खेळले आणि नाही जिंकले तर त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही आणि ऋषी सरांचं स्वप्न पण अपूर्णच राहील. अचानक अन्नपूर्णा तिथे येते आणि गौरी तिला पाहते. गौरी धबकते. अन्नपूर्णा म्हणते कमळी कोणाची मुलगी आहे? तेव्हा सरू म्हणते सरू म्हणते राजनची. गौरी गडबडते. अन्नपूर्णा म्हणते राजन माझा मुलगा आहे आणि तू माझी सून आहेस, कामिनीने तुझ्या जीवावरती का उठलेली आहे? तेव्हा सरू सगळं सांगते. अन्नपूर्णा ठामपणे म्हणते मी माझ्या नातीला काहीही होऊ देणार नाही.
फायनल मॅच सुरू होते आणि कामिनी हल्ला करण्यास तयार असते, पण कमळी तिचा सामना करते. अन्नपूर्णा तिच्या मदतीचे उभी राहते आणि कामिनीची पण योजना फसून जाते. कमळी आपल्या ताकदीने आणि आत्मविश्वासाने कबड्डीत मॅच विजय मिळवते आणि कथा इथेच संपते. पण पुढे काय होणार आहे आणि त्याची उत्सुकता अधिकच वाढलेली आहे. तर हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.